नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी महायुतीसाठी कटू जरी असली तरी वास्तव तिकडं जाणारी आहे. एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस या दोन गटामध्ये, या दोघांच्यामध्ये म्हणावं तशी गोडी राहिली नाही, त्यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. बऱ्याच जणांनाही वाईट वाटेल, पण वास्तवतेकडे जाणारी गोष्ट आहे. मित्रांनो, काही संदर्भ बघूयासाठी. 20 नोव्हेंबर 2024ला राज्यात मतदान झालं विधानसभेचं. 23 तारखेला मतमोजणी झाली. प्रचंड मोठं यश महायुतीला मिळालं. आता ते यश कसं आणि काय, कोणत्या कारणानं याची चौकशी आता आपण किंवा याच्याविषयी आपण भाष्य करणार नाही. प्रचंड मोठं यश मिळालं. साहजिकच असं वाटत होतं की 24 तारखेला लागलीच <clears throat> मंत्रिमंडळ स्थापन होईल. प्रथम प्रश्न उपस्थित झाला तो मुख्यमंत्री कोण? खरं तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या निवडणुका लढलेल्या होत्या, त्यामुळे शिंदे साहेबांना असं वाटत होतं की साहजिकच माझ्याकडं मुख्यमंत्रीपद मिळेल, मला मिळेल. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आयत्या वेळेला फासे टाकले. म्हणतात नागपूर कनेक्शन होतं त्यांचं आणि त्याच्यावरती त्यांनी कुरघोडी केली आणि मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेतलं. 5 डिसेंबरपर्यंत तब्बल मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला नाही, मंत्रिमंडळ सुद्धा झालं नाही. लक्षात घ्या, 23 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर इतका काळ गेला. त्यातही शपथविधी झाला 5 डिसेंबरला तिघांचाच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा दुसरे उपमुख्यमंत्री. नाईलाजानं घेतलं शपथ, असे सगळीकडं चर्चा सुरू झाली एकनाथ शिंदे साहेब. आता खातेवाटप तर लगेच होईल का? झालं नाही. नागपूर अधिवेशन झाल्यानंतर खातेवाटप झालं. मंत्रिमंडळ विस्तार झाला का? तर नाही. 15 तारखेपर्यंत मंत्रिमंडळ विस्तार सुद्धा झाला नाही.
बघा गोंधळ किती आहे. आणि त्यानंतर खाते वाटप सुद्धा झालं नाही. 15 तारखेला जे मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं त्याच्यामध्ये 33 कॅबिनेट, 6 राज्यमंत्री होते. बघा, 23 नोव्हेंबरला निकाल लागलाय, आपण चर्चा करतोय 15 डिसेंबरची. खातेवाटपाच्या वेळेला शिंदे साहेब दुसऱ्यांदा अडून बसले की आता कमीत कमी आपल्याला गृहमंत्रीपद मिळावं, पण तोही त्यांचा मनसुबा तडीस गेला नाही. खातेवाटप 22 डिसेंबरला झालं आणि त्याच्यामध्ये त्यांना नगरविकास एक खातं मिळालं. आता त्यांना वाटत होतं पालकमंत्री पदं ही आपल्याला विचारून केली जातील कमीत कमी, पण तेही त्यांच्या मताप्रमाणे सगळं झालं नाही. रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीपद जे होते दोन्ही वादग्रस्त ठरले. रायगड NCPच्या तटकरेंनी घेतलं, म्हणजे अजितदादांनी घेतलं, आणि नाशिक गिरीश महाजन भाजपनं घेतलं. अर्थात हा वाद एकनाथ शिंदे साहेबांनी बऱ्यापैकी लावून धरल्यामुळं या गोष्टीला स्थगिती द्यावी लागली या दोन पालकमंत्रीपदासाठी. गोंधळ सुरू झाला. आता काही निर्णयही बदलले. जसे हे निर्णय बदललेत राजकीय की जे जास्त लागणारे होते, काही गेल्या म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतानाच्या काळातील काही निर्णय बदलले देवेंद्र फडणवीसांनी. पहिला निर्णय, दीपक केसरकर शालेय शिक्षण मंत्री होते, त्यांच्या शालेय शिक्षणासाठी जे गणवेश दिले जातात त्या गणवेशासाठी त्यांनी स्वतंत्र एजन्सी नेमली होती. फडणवीस साहेबांनी ती उडवून लावली आणि शालेय व्यवस्थापन समितीला तो अधिकार दिला. योग्य अयोग्य आपण आत्ता लगेच बघणार नाही. दुसरा मुद्दा, प्रताप सरनाईक यांच्याकडे ST खातं आहे, परिवहन. 1310 ST buses ह्या भाड्यानं घ्यायचा निर्णय एकनाथ शिंदेच्या काळात झालेला होता, तोही निर्णय देवेंद्र फडणवीसांनी फिरवला. तिसरी गोष्ट बोलणार आहोत, 900 रुग्णवाहिका खरेदी करण्याचा निर्णय शिंदे साहेबांच्या काळात झाला होता, तोही निर्णय देवेंद्र फडणवीसांनी फिरवला.
आता पुन्हा चौथा मुद्दा जो अत्यंत गंभीर, VIP सुरक्षा व्यवस्था जी होती सगळ्या आमदार आणि मंत्र्यांना मिळालेली होती, ती सुरक्षा व्यवस्थेचा पुनर्आढावा, रिव्ह्यू ज्यावेळेला घेण्यात आला त्यावेळेला शिंदे साहेबांच्या बहुतांशी आमदारांना दिलेली वाय दर्जाची जी सुरक्षा व्यवस्था, पुढं पाठीमागं घरात बंगल्यात सगळीकडं पोलीस कॉन्स्टेबल उभारलेले दिसायचे, ते सगळे काढून घेऊन त्यांना एक एक सुरक्षा व्यवस्था दिली. किती अडचणी होत्या हे आज आपण बघणार नाही. आणि यातून अनेक आमदार नाराज झाले. एक तर मंत्रीपद मिळालं नाही म्हणूनही बरेच जण नाराज होते आणि त्या सुरक्षा व्यवस्था काढल्यामुळे दुप्पट नाराज झाले सगळे शिंदे साहेबांच्याकडे. तरीही शिंदे साहेबांनी सगळं आमच्यात वितुष्ट नाही, शीतयुद्ध नाही, आमच्यात कोल्ड वॉर नाही, आमच्यात अतिशय गुण्यागोविंदानं आमची महायुती चालू आहे असं ते बोलत राहिले. दरम्यान एक बातमी आली, प्रत्येक मंत्री जे नवीन झालेले होते शिंदे सेनेचे किंवा अजितदादांचे, त्या <clears throat> मंत्रिमंडळात जो स्टाफ मंजूर करायचा तो स्टाफ CM ऑफिसनं आपल्याकडे अधिकार घेतले होते आणि तो स्टाफ त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे घेता आला नाही. ही नाराजी फार मोठी होती. ज्यात पुढचा मुद्दा सहावा, जालना गृहनिर्माण विभागाने म्हणजे सिडकोने 900 कोटीचं जे टेंडर एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात जे मंजूर केलं होतं ते आधी उद्धव ठाकरेंनी नाकारलेलं होतं, ते नाकारलेलं शिंदे साहेबांनी परत मंजुरी दिली त्याला आणि ते टेंडर आता पुन्हा फडणवीस साहेबांनी रद्द केलं आणि चौकशी लावली. सातवा मुद्दा घेऊया. मुंबई महानगरपालिकेच्या झोपडपट्टीतील कचरा उठाव, स्वच्छता, गटर्स यासाठी 4 वर्षाचं 1400 कोटीचं टेंडर एकनाथ शिंदे साहेबांनी काढलं होतं, ते मंजूर करून सह्या झाल्या होत्या, सगळं होतं, ते सुद्धा फडणवीस साहेबांनी रद्द केलं. आता इतक्या सगळ्या गोष्टी घडत असताना दोघेजणही असं सांगतात की आमच्यामध्ये अशा अनेक घटना आहेत, छोट्या मोठ्या अनेक घटना आहेत, आपण त्या सगळ्यांचा उल्लेख आता करत नाही आहे, पण हे दोघेजणी असं सांगतात आमच्यामध्ये जराही कोल्ड वॉर किंवा शीतयुद्ध वगैरे काहीही नाही, आमचं अतिशय चांगलं चाललेलं आहे. दोघेजणही फेटाळतात वादाचे मुद्दे, संघर्ष आहे ते मान्य करीत नाहीत. पण एक गोष्ट महत्त्वाची, उदय सामंत जे देवेंद्र फडणवीस साहेबांचे मित्र किंवा पाहुणे काय जे आहेत त्यांना वगळता अन्य बरेच एकनाथ शिंदे साहेबांचे सहकारी नाराज आहेत, उघड बोलत नाही.
कसं असतंय, एक गोष्ट सांगतो. आता ह्याचं कारण मीमांसा करू आपण थोडंसं. जागर फाउंडेशनचं याच्या Jagar Times याच्यावरचं टिप्पणी काय असेल बघा. शिंदे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांनी अनेकांना, अनेक आमदारांना जे निवडून येण्याची शक्यता नाही असं जे बोलले होते ते सुद्धा आले, त्या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक सपोर्ट केला किंवा त्यांना सहकार्य केलं आणि ते हेलिकॉप्टरनं सगळ्या महाराष्ट्रभर फिरले असं बोललं जातं. संजय राऊत साहेबांनी आकडाच सांगितला होता किती प्रत्येकाला दिले, काय दिले. आता हे पैसे या आमदारांनी निवडणुकीमध्ये वाटले सुद्धा, पण हे पैसे ज्या मार्गानं शिंदे साहेबांनी जमा केले ते मार्ग म्हणजेच आज आपण बघितलेले आत्ताचे जे निर्णय बदललेत ना, या मार्गानं बरेचसे पैसे शिंदे साहेबांनी जमा केले असतील किंवा काही जणांना कमिटमेंट्स दिल्या असतील. बांधिलकी, मी पुन्हा ज्यावेळेला मुख्यमंत्री होईल त्यावेळेला तुमचं हे काम करतो, आता तुम्ही आमच्या निवडणुकीला मदत करा, सहकार्य करा, हे झालं असणार. अर्थात हे सगळं होऊन सुद्धा मग जर मुख्यमंत्रीपद मिळत नसेल, गृहमंत्रीपद जर मिळत नसेल तर करायचं काय शिंदे साहेबांनी? पण आता पर्याय नाही आहे, आता पर्याय नाही. मुख्यमंत्रीपद नसू दे, गृहमंत्रीपद नसू दे, आता या सगळ्या गोष्टी, या ज्या कमिटमेंट्स असतील या कमिटमेंट्स पूर्तता कशी करायची हा शिंदे साहेबांच्या समोरचा प्रश्न असेल म्हणतोय मी, आहे असं म्हणत नाही. आणि दुसरी गोष्ट, याच वेळा काय झाली, <clears throat> दिल्लीमध्ये असेल किंवा अनेक काही ठिकाणी असेल की शिंदे साहेब आणि महाविकास आघाडीचे शरद पवार साहेब यांचे एकत्रित कार्यक्रम झाले. हे आणि जास्त म्हणजे आगीत तेल ओतल्यासारखं झालं. दुसरी एक गोष्ट अशी म्हणजे अजितदादा पवार हे फडणवीस साहेबांच्या अतिशय जवळचे झाले या काळामध्ये. दुसरी गोष्ट अशी की हे सगळं घडत असताना अजितदादा गटातले धनंजय मुंडे असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील, हे दोघांचंही मंत्रिपद अडचणीत आलं.
त्याच्यावरती एकनाथ शिंदे साहेबांनी भाष्य केलं. हे आवडलं असेल असं आपल्याला वाटतं? एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः नाही, त्यांच्या आमदारांनी भाष्य केलं, मंत्र्यांनी भाष्य केलं. महायुतीमध्ये मिठाचा कडा पडला. जेवढे संबंध अजितदादा आणि देवेंद्र फडणवीसांचे आज घडीला दिसत आहेत, तेच संबंध एकेकाळी फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांचे होते. किंबहुना 22ला ज्या वेळेला शिंदे साहेब शिवसेना ज्या वेळेला फोडून बाहेर पडले, <clears throat> Fadnavis साहेबांनी शिवसेनेची वाताहत लावली, राष्ट्रवादीची वाताहत लावली आणि त्यावेळेला त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. त्यावेळेला जी गोडी होती ती गोडी आज कुठंच दिसत नाही. बघूया भविष्यकाळ हा कसा आहे. अनेक अजूनही आत्ता कुठं 2.5 महिने झालेले आहेत. या 2.5 महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अजून बराच प्रवास करायचा आहे. या प्रवासामध्ये या दोघांच्यातील काही वितुष्ट वाढतं का, आणि हे जर वाढलं तर ते कुठल्या टोकापर्यंत जाते हे बघणं बाकी रंजक असेल किंवा महत्त्वाचं असेल. धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.